डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे विकासाचा देखावा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कोणत्याही सरकारकडून जनतेसमोर विकास कसा उभा केला जातो यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे विकासाचा देखावा. वास्तवाला अवास्तवाचा बेमालूम मुलामा दिला जातो. वास्तवाला अवास्तवाचा बेमालूम मुलावा दिला जातो. भकास नावाचा कार्यक्रम विकास म्हणून उभा केला जातो. भकास नावाचा कार्यक्रम विकास म्हणून उभा केला जातो. विकास म्हणून उभा केला जातो. पुन्हा एकदा पहिलं कडवं, वास्तवाला अवास्तवाचा, वास्तवाला अवास्तवाचा बेमालूम मुलामा दिला जातो. वास्तवाला अवास्तवाचा बेमालूम मुलामा दिला जातो. भकास नावाचा कार्यक्रम विकास म्हणून उभा केला जातो. भकास नावाचा कार्यक्रम विकास म्हणून उभा केला जातो. विकास म्हणून उभा केला जातो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं जे विकास नावाच्या देखाव्याला पुढं घेऊन जात आहे. विकासाच्या देखाव्यालाच मग विकासाच्या देखाव्यालाच मग अगदी साग्र संगीत सजवले जाते. प्रेझेंटेशन. विकासाच्या देखाव्यालाच मग अगदी साग्र संगीत सजवले जाते. जमा खर्चाचा ताळेबंद देऊन जुन्यालाच पुन्हा उजवले जाते. जमा खर्चाचा ताळेबंद देऊन जुन्यालाच पुन्हा उजवले जाते. जुन्यालाच पुन्हा उजवले जाते. तुमच्या परिसरातील विकास, जुना विकास नवा कसा केला जातो हा तुमच्या डोळ्यासमोर यावा म्हणून सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. विकासाच्या देखाव्यालाच मग
विकासाच्या देखाव्यालाच मग अगदी सागर संगीत सजवले जाते. विकासाच्या देखाव्यालाच मग अगदी सागर संगीत सजवले जाते. जमा खर्चाचा ताळेबंद देऊन जुन्यालाच पुन्हा उजवले जाते. जमा खर्चाचा ताळेबंद देऊन जुन्यालाच पुन्हा उजवले जाते. जुन्यालाच पुन्हा उजवले जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. ज्यांचे ज्यांचे हितसंबंध गुंतलेले, ज्यांचे ज्यांचे हितसंबंध गुंतलेले ते बहिरे, मुके आणि अंध होतात. गांधीबाबांची तीन माकडं होतात. म्हणून ज्यांचे ज्यांचे हितसंबंध गुंतलेले ते बहिरे, मुके आणि अंध होतात. असे कितीतरी वांझोटे विकास ऑडिटसह फाईल बंद होतात. असे कितीतरी वांझोटे विकास ऑडिटसह फाईल बंद होतात. ऑडिटसह फाईल बंद होतात. या देशाचं दुर्दैवी वास्तव सांगणारं हे फाईल बंद सत्य पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेच्या तिसऱ्या आणि शेवटच्या कडव्यात. ज्यांचे ज्यांचे हितसंबंध गुंतलेले, ज्यांचे ज्यांचे हितसंबंध गुंतलेले ते बहिरे, मुके आणि अंध होतात. ज्यांचे ज्यांचे हितसंबंध गुंतलेले ते बहिरे, मुके आणि अंध होतात. असे कितीतरी वांझोटे विकास ऑडिटसह फाईल बंद होतात. असे कितीतरी वांझोटे विकास ऑडिटसह फाईल बंद होतात. ऑडिटसह फाईल बंद होतात. ऑडिटसह फाईल बंद होतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं विकासाचा देखावा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 Suryakanti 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 Suryakanti.